नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वाळवण रेसिपी साबुदाणा पापड साध्या सोप्या पद्धतीने भरपूर सारे कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. तसेच हा साबुदाणा तेलात टाकल्यानंतर खूप मस्त असा फुलून येतो, दुपटी तिपटीने फुलून येतो आणि ही पद्धत अगदी छान आणि सोपी आहे, सहज कोणालाही जमू शकेल. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला आहे. अगदी हलक्या हाताने धुवून त्याला भिजत ठेवला आहे. दुसऱ्या दिवशी इथं बघू शकता तुम्ही, साबुदाणा खूप छान असा दुप्पट फुलून आला आहे आणि खूप मोकळा मोकळा असा हा साबुदाणा झालेला आहे. खूप मस्त असा हा साबुदाणा पूर्ण फुलून आलेला आहे. त्यानंतर इथं मी तीन प्लेट घेतलेल्या आहेत. सुरुवातीला दोन घेतलेल्या आहेत आणि या तिन्ही दोन प्लेटमध्ये मी थोडा थोडा साबुदाणा काढून घेणार आहे. सुरुवातीला या दोन प्लेटमध्ये मी थोडा थोडा साबुदाणा काढून घेतला आहे आणि यामध्ये खायचा रंग अगदी किंचित नारंगी हा छान मिक्स करून घेतलेला आहे. दुसऱ्या प्लेटमधील साबुदाण्यामध्ये मी हिरवा रंग तो घालून घेतलेला आहे आणि तोही छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, नारंगी आणि हिरवा अशा प्रकारे मी दोन रंग तयार करून घेतलेले आहेत. आणि तिसऱ्या प्लेटमध्ये मी पांढरा साबुदाणा ठेवलेला आहे, त्यामध्ये कोणताही रंग वापरलेला नाही. एका ताटाला मी थोडंसं तेल लावून एकसारख्या आकारा आकाराच्या बांगड्या घेऊन त्या अशा प्रकारे ठेवलेल्या आहेत आणि जो साबुदाणा रंग घालून तयार केलेला आहे तो यामध्ये थोडासा पाण्याचा हात लावून हा अशा प्रकारे त्यामध्ये घालून घेतलेला आहे. हा पूर्ण साबुदाणा त्या बांगड्यामध्ये मी इथं हा अशा प्रकारे घालून घेतलेला आहे. पाण्याचा अगदी थोडासा हात लावून त्याला वरती असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे साबुदाणा हा छान बसतो.
चाकूने मी बांगड्या सर्व काढून घेतलेल्या आहेत. सर्व बांगड्या ह्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि जो साबुदाणा मी ताटावरती घालून घेतला आहे तो त्या पाण्यावरती एक पाच ते दहा मिनटं मी छान असा वाफवून घेणार आहे. त्यावरती एक मी ताट झाकलेलं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं त्याला छान वाफवल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण थंड करून थंड झाल्यानंतर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने साबुदाणा काढून घ्यायचा आहे. दोन दिवसाचं ऊन दिल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, खूप छान असा साबुदाणा पापड इथं तयार आहे. तेलामध्येही हा साबुदाणा खूप छान असा फुलून येतो आणि खायलाही खूप छान चविष्ट लागतो. तर ही पद्धत तुम्ही साबुदाणा पापड बनवण्यासाठी नक्की ट्राय करा.